कर्जत हे मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटाची कार्यकारिणी आढावा बैठक पार पडली आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आम्ही लढणारे आहोत रडणारे नाही असं मंत्री भरत गोगावले यांनी आहे एकनाथ शिंदे यांच्यासारख्या प्रामाणिक माणसासोबत काम करतोय त्यामुळे अघोरी विद्या हे काही आम्हाला कळत नाही आम्हाला काहीही माहीत नाही जे नशिबात आहे ते होत असतं अघोरी विद्या करून जर काही मिळवायचं असतं तर आतापर्यंत कधीच आम्ही पालकमंत्री पद मिळवलं असतं असं गोगावले यांनी म्हटलंय परंतु जे काही साधू महाराज येतात ते आम्हाला शुभ आशीर्वाद द्यायला येत असतात किंवा त्यांचं काही काम असतं त्यासाठी ते येतात खरोखरच जर आम्हाला कुणालाही अगोरी विद्या करायची असती तर त्यांनी आपला व्हिडिओ काढू दिला असता का असा साधा आणि सोपा प्रश्न आहे असं त्यांनी म्हटलंय तर नाही त्याला डर कशाला आम्ही फ्री माइंडनी चालणारी लोक आहोत आम्ही हिंदुत्व मानणारी लोक आहोत देवाला मानणारी लोक आहोत ज्यांना ही अगोरी विद्या वाटत असेल त्यांना वाटू द्यात असंही मंत्री भरत गोगावले यांनी यावेळी म्हटलं आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका यांच्या निवडणुकीच्या संदर्भामधली आजची आमची पक्षाची सभा होती आणि ती कार्यकर्त्यांची सभा घेऊन आज आम्ही तिन्ही आमदार आमचे जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख जिल्हा गाडी युवासेना हे सगळ्यांना मार्गदर्शन होतं की नेमकं आपल्याला पुढची रणनीती काय आहे आता आपल्याला महायुती आमची आहे केंद्रामध्ये महायुती आहे राज्यामध्ये आहे तर त्याप्रमाणे प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक संस्था झाली आमच्या नेत्यांचे आदेश आहे महा की महायुतीमध्ये आपण लढायचं आणि त्या अनुषंगाने आमची ही चाचपणी होती मिटिंग की आपल्याला पुढं कसं चालेल सध्या काल सुरेश चव्हाण आणि आम्ही दोघंही एकाच चॅनेलवरती होतो सुरेशला आम्ही सांगितलं आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत हे आम्ही लढणारे आहोत लढणारे नाही आहोत आणि बाळासाहेबांच्या मुस्त्रीमध्ये तयार झालेले आहोत आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्यासारख्या प्रामाणिक नेत्याच्या बरोबर आम्ही काम करतो त्यामुळे हे आघोरी विद्यामध्ये आम्हाला काही कळत नाही आम्हाला माहिती नाही ते नशिबात आहे ते होतं तुम्ही आघोरी विद्या करून जर काय पाऊल करायचं असल तर आतापर्यंत आम्ही कधीच पालकमंत्रीपद पाहून गेलं असतं परंतु जे काय साधू महाराज येतात आम्हाला शुभाशीर्वाद द्यायला किंवा त्यांचं काय काम असतं त्यासाठी आणि तुम्हाला पण माहिती आहे पत्रकारांना काही मीडियावाल्यांना तुम्ही येता घरी मी कधी कधी बसून लोकांच्या समस्या सोडवत असतो कारण सकाळी लांबून येणारी लोक असतात आणि त्यांना सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य समजतो आणि त्या त्याच व्हिडिओ जर खरोखरच जर आम्हाला कोणाला कदा अपुरविद्या करायची असते तर त्याने आपला व्हिडिओ काढून दिला असता का हा तर साधा आणि सोपा प्रश्न आहे की ज्याला ज्याच्या मनामध्ये तरी क डर नाही कर नाही त्याला डर नसावी आणि म्हणून आम्ही फ्री माइंडने चालणारे होतो शंभर टक्के आता मला मगाशी एकनाथ एक फोन आलेला त्यांनी मला विचारलं त्यांना आम्ही सविस्तर सांगितलं साहेब हे आम्हाला काय असं आगोरी फगोरी काय कळत काय जमत नाही आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहोत देवधर्माला मानणारे लोक आहोत तेव्हा दरवर्षी आषाढी वारी त्यानंतर आळंदीला शिर्डीला आणि जे दे काही देवस्थानं जात आहेत त्यांना आम्ही जात असतो आता परत शनिवारी सिद्धिविनायकला जाऊन आलो संकष्टी होती मग असं काय कोणी जाऊ नये का आणि म्हणून करता त्यांना जर ते काय आगोरी वाटत असत तर त्यांना वाटू द्या की ज्यांना वाटतंय त्यांना परंतु आम्ही हे आगोरी बगोरी काही करत नाही आणि करायचा काही प्रश्न येणार नाही बहुतेक तसंच वाटतंय त्यांना पण ते विचारा ने ने की बरेचसे शेटचे काय आश्रय जर तुमच्याकडे नसले म्हणून तुम्ही काठ्ठिक शोधून शोध हरकत नाही आहे की मी मगही सांगितलं ज्याला कर नाही त्याला डर नाही आणि आम्ही प्रामाणिकपणे चालू आहे एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्र फडणवीस साहेब अजित दादा काय असेल ते करतील वरच्या लेवलची बाब आहे खालच्या लेवलला आम्ही आमच्यापर्यंत चाललो